नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा, गौरी आणि गणपतीचा, आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा कुडाळचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुणी नमन करा, गौरी आईचा भरावसा. पूजा करुणी नमन करा, गौरी आईचा भरावसा. महापूर भक्ताची गर्जना, महापूर भक्ताची गर्जना, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया. तूच तारक विश्वाचा, मारले अमला सुराला, मान याला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वाचा. तूच तारक विश्वाचा, मारले अमला सुराला, मान याला सर्वाचा मान हिरव्या दुर्वाचा, भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया, भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.